नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया मस्त अशी चवळीच्या शेंगाची भाजी. आमच्याकडे याला चवळीच्या शेंगा म्हणतात, तुम्ही काय म्हणता तेही मला सांगा. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, असे चवळीच्या शेंगा तोडून घ्यायच्या असं छानपैकी. मग तेलामध्ये जिरा टाकून घ्यायचं, राई, मग पुन्हा लसण टाकायचं. छान चटकल्यानंतरच जिरा राई लसण टाका. ही चवळीची भाजी आपण सुकी करू शकतो डब्याला देण्यासाठी किंवा रस्सा भाजी करू शकतो. थोडीशी कोथिंबीरसुद्धा आईनं टाकलेली आहे फोडणीमध्ये. मग ह्या चवळीच्या शेंगा तोडून घेतलेल्या शेंगा छानपैकी कढईमध्ये आपण वाफवून घ्यायच्या आणि थोडंसं मीठ टाकून वाफवून घ्यायच्या. कुणी ह्याला पहिल्यांदा वाफवून घेऊन मग फोडणी घालतात, पण वाफवून घ्यायचं नाही, त्याची चव जाते. आई कढईमध्ये तेलामध्ये फोडणीमध्येच अशी वाफवून घेते म्हणलं तर त्याची चव चांगली येते भाजीला. बघा तुम्ही कशा तेल तेल झालेल्या आहेत शेंगा. आता हळद टाकून घ्यायची, लाल मिरची पावडर, आपल्याला जेही आवडले ते सुके मसाले टाकून घ्या तुम्ही. काही याचं मसाल्याचं हे राहत नाही की हेच टाकावं तेच टाकावं. छान होते भाजी एकदम मस्त. आपण भाकरीवर बांधून कुठं न्यायचं असलं प्रवासाला तर सुद्धा ही भाजी नेतात. तर तुम्ही सुद्धा अशी कुठं चवळीची शेंगा भेटले तर नक्की ट्राय करा एक वेळेस, खूप छान लागते. असं छान वाफ निघू द्यायची, झाकण ठेवून ठेवून वाफ काढायची, एकदम पाणी टाकायची घाई करायची नाही. कारळाची चटणी, तिळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी, तुम्हाला असली ती चटणी टाका, हीच टाकावं म्हणून काही नाही. कारळाच्या चटणीनं खूप छान होते भाजी. तर अशी टाकून घेऊन सुकी हे बघा आईनं असं छान फिरवून घेतलेलं आहे. पाणी टाकायची घाई केलेलं नाही आईनं. आता बघा आता पाणी टाकणार आहे आई, गरम पाणी केलेलं तेही पहिलं थोडंसं एक अर्ध मग पाणी टाकून घेणार आहे म्हणलं तर ते थोडीशी शेंगा मऊ व्हावं म्हणून. सुकी बी भाजी देत असाल तर थोडी तरी ती, ती शिजली पाहिजे म्हणून आईनं तशा प्रकारे. आता बघा तुम्हाला पाणी इथं दिसत आहे, भरपूरशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता इथं तुम्हाला पाणी दिसत आहे, ती थोड्या वेळाने बघा भाजी किती सुकी होते ती. मस्त अशी भाजी करा तुम्ही आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन ताई दादा असतील तर. तर बघा भाजी जरा अशी तरी मस्त शिजलेली आहे, आणखी थोडी शिजू देऊ म्हणजे आपल्याला रेडी होते भाजी खाण्यासाठी. तुम्ही जर ताटात सुकी भाजी म्हणून सगळी लावणार लावणार असाल तर सुद्धा ही भाजी खूप छान आहे. तर अशी भाजी उन्हाळ्याला आपल्याला शेंग भाजी जी येते ना ती नक्की करत जावा. पालेभाजी जास्त उन्हाळ्याला खाली ना ॲसिडिटी होते, त्यामुळे अशी खायची शेंगा भाजी. तर बघा कशी झालेली आहे रबरबीत एकदम मस्त भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी एक वेळेस नस नक्की ट्राय करा. डब्याला तरी द्या मुलांना, सध्या तरी सुट्टी आहेत पण शाळा सुरू झाल्यानंतर डब्याला द्या. कुठेही आपण ऑफिससाठी डब्याला देऊ शकतो, कशालाही. बघा किती मस्त झालेली आहे. आहे का कुठंतरी पाणी रस्सा? आणि जर तुम्हाला आणखी रस्सा पाहिजे असेल तर आता ह्या स्टेपला तुम्ही पाणी टाकू शकता, म्हणजे तुम्हाला थोडीशी रस्सा भाजी, घरात आपल्या वा वडीलधारी माणसं असतात त्यांना रस्सा भाजी लागते, त्यामुळे त्यांच्यासाठी जर अशी रस्सा भाजी करावी लागते. तर बघा झालेली आहे रेडी भाजी. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.